टीम इंडियाची सेमीफायनलमध्ये टक्कर कोणाशी होणार, कोणाशी भिडणार टीम इंडिया सेमीफायनलमध्ये, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीसाठी चार संघ सेमीफायनलमध्ये फिक्स झालेले आहेत. ए गटामधून न्यूझीलंड आणि इंडिया या दोघांनी क्वालिफाय केलेलं आहे, तर बी गटामधून साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या दोन टीमांनी क्वालिफाय केलेलं आहे. तर बी ग्रुपमध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे साऊथ आफ्रिका आणि दुसऱ्या क्रमांकावरती आहे ऑस्ट्रेलिया. तर एक ग्रुपमधून पहिल्या क्रमांकावरती कोण आणि दुसऱ्या क्रमांकावरती कोण हे अजून फिक्स झाले नाही. आज जो न्यूझीलंड विरुद्ध इंडिया सामना होणार आहे, या सामन्याने स्पष्ट होणार आहे की टीम इंडिया सेमीफायनल कोणाशी खेळणार, आजच्या मॅचमध्ये कोण जिंकेल यावरून स्पष्ट होणार आहे सेमीफायनलचे चित्र. तर आज जर न्यूझीलंड जिंकली तर न्यूझीलंड पहिल्या क्रमांकावरती राहील आणि भारत दुसऱ्या क्रमांकावरती राहील. तर आज न्यूझीलंड जिंकली तर भारताचा सेमीफायनल सामना हा दक्षिण आफ्रिकेशी होईल आणि आज जर इंडिया जिंकली तर भारताचा सेमीफायनलचा सामना ऑस्ट्रेलिया या टीमविरुद्ध खेळेल. तर आजच्या मॅचवर अवलंबून असणार आहे सेमीफायनलचे संपूर्ण चित्र. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, आज इंडिया जिंकेल का आणि इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया सेमीफायनल होईल का आणि 2023चा बदला भारत या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये घेईल का? मित्रांनो, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच मराठीतून क्रिकेटच्या घडामोडीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.